यावेळेस उद्धव ठाकरेची शिवसेना की एकनाथ शिंदेची शिवसेना, काय वाटतं कुणाची शिवसेना बाजी मारणार बुलढाण्यात?
उद्धव ठाकरेची शिवसेना.
उद्धव ठाकरे साहेबांबद्दल लोकांना प्रेम आहे. त्यांच्यावर जो आत- घर फोडलं त्यांचं, त्यांच्यावर जो अतिरेक झाला, पवार साहेबांचं घर फोडलं, त्यांचा पक्ष हिसकवला, त्यांचं चिन्ह हिसकवलं, तर ही हुकुमशाही चालू आहे याच्या विरोधात.
त्यानंतर त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, काय वाटतं यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीची फाईट पाहायला मिळेल? या ठिकाणी चुरशीची लढत होईल की वन साइड होईल, काय वाटतं?
दोघांमध्ये टक्कर आहे भाऊ.
दोघांमध्ये टक्कर, मग दोघांमध्ये बाजी कोण मारू शकतं?
शेळकेबाई.
शेळकेबाई त्या बाजी मारतील असं काय वाटतं आपल्याला?
ते पब्लिक जास्त आहे ना मागे, पब्लिक.
पब्लिक त्यांच्या मागे आहे.
हा.
त्या त्यामुळे त्या बाजी मारतील असं वाटतंय.
हा.
यानंतर या नवतरुण युवकाचं मत या ठिकाणी जाणून घेऊया. काय वाटतं दादा, एक युवक म्हणून या मतदारसंघात यावेळेस या निवडणुकीत कशा पद्धतीचं चित्र आहे आणि कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतो आहे, तगडा पाहायला मिळतो आहे, कोण यावेळेस बाजी मारणार, काय वाटतं?
बुलढाण्याचा विकास पाहता संजयभाऊ गायकवाड यांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे लोकांपासून आणि त्यांना विकास कामं खूप केले आणि संजयभाऊच आमदार होते.
संजू भाऊ आमदार होते.
हा.
यानंतर हे व्यावसायिक बाबा आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं बाबा, यावेळेस बुलढाण्यात कशा पद्धतीचं चित्र आहे? या ठिकाणी एकीकडे उद्धव ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांचे उमेदवार जयश्रीताई शेळके आहेत आणि एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड आहेत. यावेळेस या दोघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. काय वाटतं यावेळेस कोण बाजी मारणार?
भाजपमधून आता कसं आहे की दोन्ही बी सर्व सरकार आहे, एक हे बी सरकारच आहे समजून घ्या तुम्ही, पण याच्यामध्ये कसं आहे की दोघांचं बी फाईट जोरात आहे. आता याच्यात कोण नाही हे त्याचं तकदीर. हो, एकदम गॅरंटी फाईट आहे दोघांची पद्धतशीर.
फाईट आहे.
हो.
यानंतर अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत मोताळा मतदारसंघातील, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूयात की या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती कशा पद्धतीची पाहायला मिळते आहेत आणि यावेळेस बुलढाणा विधानसभेचं चित्र या ठिकाणी कशा पद्धतीचे असेल. काय वाटतं काका, यावेळेस बुलढाण्यात कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळत आहेत? महायुतीकडनं संजय गायकवाड उमेदवार आहेत, महाविकास आघाडीकडनं जयश्रीताई शेळके या उमेदवार आहेत आणि अजून अ, वंचितचे उमेदवार आहेत, त्यानंतर परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार आहेत, काही अपक्ष उमेदवार आहेत. मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. यावेळेचं चित्र कशा पद्धतीचं पाहायला मिळेल?
वन साइड शेळके ताई है.
वन साइड शेळके ताई.
हाँ, दूसरा कोई उम्मीदवार ही नहीं है.
असं काय वाटतं आपल्याला वन साइड शेळके ताई?
शेळके ताईचा माहोल बा एवढा माहोल आहे की जिकडे गेले तिकडे पहिले उतरता खाली येऊन मी राहिला रॅलीमध्ये, एवढा माहोल आहे ताईचा. बाकी कोणताच उमेदवार नाही, वन साइड शेळके ताई निघून आले.
वन साइड शेळके ताई कोण?
शेळके ताई एक नया चेहरा है, आप बदल की गरज है.
काय वाटतं काका, यावेळेस काय चित्र पाहायला मिळेल? बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि कोणता उमेदवार या ठिकाणी तगडा ठरतोय?
जयश्रीताई.
जयश्रीताई शेळके. जयश्रीताई या ठिकाणी येतील असं काय वाटतं आपल्याला?
पार्टी म्हणजे जसं आता काय पाहिजे, नवा चेहरा पाहिजे असं एक आहे.
नवा चेहरा आहे. कोणते प्रश्न महत्वाचे आहेत? ती प्रश्न या ठिकाणी या विधानसभेत महत्वाचा मुद्दा ठरणार आहे. कोणती कामं आहेत?
पण ते काम आहे, काही ना काही करतील याची अपेक्षा आहे बाकी आल्यानंतर.
त्यानंतर दोन्ही महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, त्यांचे वचननामे आले आहेत. या वचननाम्यात अनेक घोषणा करण्यात आलेल्या आहेत. दोन्ही वचननाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची घोषणा आहे. तुम्हाला पुण्याच्या वचननाम्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला विश्वास आहे?
बस आता जयश्री ते पाहिजे बस सर्व.
काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काका नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, कशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी राहील, कशा पद्धतीची लढत या ठिकाणी होईल?
महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत जयश्री शेळके, या निवडून येतील.
त्या निवडून येतील असं का बरं वाटतं आपल्याला?
महाविकास आघाडीचं खूप चांगलं वातावरण आहे हा, इथं खूप चा- काँग्रेस खूप सक्षम आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांबद्दल लोकांना प्रेम आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात.
त्यांच्यावर जो आत- घर फोडलं त्यांचं, त्यांच्यावर जो अतिरेक झाला, पवार साहेबांचं घर फोडलं, त्यांचा पक्ष हिसकवला, त्यांचं चिन्ह हिसकवलं, तर ही हुकुमशाही चालू आहे, याच्या विरोधात लोकांचा उद्रेक आहे. आणि हो, लोक दाखवणार आहे यावेळेस.
याच्या विरोधात उद्रेक आहे. काय वाटतं, वीस तारखेला मतदान पार पडेल, तेवीसचा निकाल या मतदारसंघात काय पाहायला मिळेल?
हो, जयश्री शेळके निवडून येतील.
जयश्री शेळके निवडून. शेतकऱ्याची कोणकोणते प्रश्न महत्वाचे, काय वाटतं आपल्याला?
नाही, खताची आहे, खते महाग, खत महाग भेटून राहिला, शेतकरी लाईन नाही भेटून राहिली, लय तकलीफ आहे शेतकऱ्याला.
ही- ही प्रश्न आपल्याला सुटायला पाहिजे असं वाटतंय.
हा.
एकंदरीत शेतकऱ्याच्या प्रश्नावरती या ठिकाणी जे जनमत आहे ते पाहायला मिळत आहेत की शेतकऱ्यांची जी प्रश्न आहेत ती या ठिकाणी सुटायला पाहिजे, अशाच भावना काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाहायला मिळत आहेत. दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. या ठिकाणी विधानसभेची निवडणूक पार पडते आहेत. अनेक मै-, उमेदवार जे आहेत ते मैदानात उतरलेले आहेत. सगळ्यांचाच प्रचार या ठिकाणी जोरदार सुरू आहे. अत्यंत फाईट या उमेदवारांमध्ये पाहायला मिळत आहे. आपल्याला काय वाटतं, कशा पद्धतीची परिस्थिती राहील?
परिस्थिती तर आज इथं संजय गायकवाड यांचीच आहे, पूर्ण हवा त्यांचीच आहे. त्याच्यानंतर जे आले ते लाडकी बहीण योजना किंवा शेतकऱ्यांना जे दोन हजार रुपये जे मिळतात खात्यामध्ये, त्याच्या कारणानंतर कारण संजय भाऊ गायकवाड यांचंच हे आहे.
त्यामुळे संजूभाऊ येतील असं वाटतंय आपल्याला त्यानंतर अजून काही नागरिक जोडलेले आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया.
शंभर टक्के.
काय वाटतं, यावेळेस बुलढाण्यात सर्वात जास्त हवा कोणाची पाहायला मिळते आहेत आणि यावेळेस कोण बाजी मारणार बुलढाण्यात?
शेळकेबाई.
शेळकेबाई बाजी मारतील असं का वाटतं आपल्याला?
हो, भरपूर लीड आहे त्यांना.
का मा- का वाटतं सर? भरपूर लीड आहे.
हो.
त्यानंतर कोणते प्रश्न महत्वाचे की त्या प्रश्नावरती या ठिकाणी तोडगा निघाला पाहिजे होता असं वाटतं आपल्याला?
मालाला भाव.
मालाला भाव, कोणकोणते मालाला भाव मिळाला पाहिजे होता?
हा, हे सोयाबीन, कापूस, तूर.
एकंदरीत महाविकास आघाडीकडनं उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं जयश्रीताई मैदानात आहे आणि महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड मैदानात आहे. काय वाटतं, यावेळेस उद्धव ठाकरे यांची मशाल धगधगणार की एकनाथ शिंदे यांचा धनुष्यबाण चालणार?
मशाल, मशाल.
मशाल चालणार आहेत. त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी यावेळेस कशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळेल? अजून नागरिक जोडलेले आहे आपलं. काका नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, यावेळेस बुलढाणा विधानसभेत निवडणूक पार पडते आहे, अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळते असं जनतेकडनं सांगण्यात येतं. काय वाटतं, लढत चुरशीची आहे की वन साइड आहे?
नाही, लढत तर फुल फाईट राहील दोघांची बी, पण शिवसेनेचा कल जास्त वाटते.
हा, कोणत्या शिवसेनेचा कल जास्त आहे?
हे संजय भाऊ गायकवाड यांचा
संजूभाऊ गायकवाड त्यांचा कल जास्त असं का वाटतंय?
कल हा वाटते बा. आता लोकांची भावना, सगळे लोकांची इच्छिच असं आहे ते.
त्यामुळे त्यांचा कल जास्त वाटतोय.
हा, जास्त कल वाटते.
त्यानंतर काय वाटतं दादा, यावेळेस बुलढाण्यात कोणाच्या बाजूने कल जास्त पाहायला मिळतोय?
सुनील व्यवहारे.
सुनील व्यवहारे.
सुनील व्यवहारे.
हा मानाव.
हा.
पन्नास वर्षाच्या बाद एक बाई उभी आहे.
हा.
हा, त्या बाईले मतदान करा असं मा म्हणणं आहे.
तुमचं म्हणणं आहे, त्यांना मतदान करा असं का वाटतं आपल्याला?
चांगला आहे म्हणून म्हणणं आहे.
चांगलं आहे म्हणून म्हणणं आहे. त्यानंतर दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा आपल्याला, यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार?
खूप अटीतटीची निवडणूक होणार आहे यावर.
खूप अटीतटीची आहे, कोणीच नाही.
हा, ते नाही सांगू शकत कोणीच. नाही,
मग कोणते प्रश्न महत्वाचे बरं का या भागात जे चर्चेला राहील यावेळेस, विशेष विशेष मुद्दे राहील?
ते कोणीच कोणीच सांगू नाही शकत.
काका, काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं जयश्रीताई शेळके मैदानात आहे, महायुतीकडनं संजूभाऊ गायकवाड मैदानात आहे. यावेळेस उद्धव ठाकरेची शिवसेना की एकनाथ शिंदेची शिवसेना, काय वाटतं कुणाची शिवसेना बाजी मारणार बुलढाण्यात?
उद्धव ठाकरेची शिवसेना.
दादा, तुम्हाला काय वाटतंय यावेळेस कशा पद्धतीचं चित्र या मतदारसंघात राहील, कोणते मुद्दे प्रामुख्यानं या निवडणुकीत गाजतायत आणि ते निवडणुकीमुळे कोणता, त्या मुद्द्यांमुळे कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत ठरेल, काय वाटतं आपल्याला?
रोजगार उपलब्ध नाही, बेरोजगार आहे मुलं, मुलांचे लग्न होऊन नाही राहिले. एम I D C पाहिजे बुलढाणा जिल्ह्यात. कृषी सिंचनाचे प्रश्न आहे, पाणी नाही. आणि अडीच सी एम आपले उद्धव ठाकरे जेव्हा अडीच वर्ष सी एम होते तेव्हा सोयाबीनला सहा हजार सात हजार भाव होता, कपाशीला पण दहा हजार ते बारा हजार भाव होता, कर्जमाफी सुद्धा झाली होती, विमा पण भेटला होता. हे शेतकऱ्यांसाठी हिताचं सरकार होतं, पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे भाजप सरकार. मालाला भाव नाही, तेलाचे भाव एकशे पन्नास रुपये झाले आणि सोयाबीन बत्तीसशे तीन हजार रुपये आहे, कापूस तर पाच हजार साडेपाच हजार. अ- अजून बरेच प्रश्न आहे असे, पण हे शेतकरी शेतकरी हिताचं सरकार नाही आहे. एवढी अतिवृष्टी झाली, आमच्या बुलढाणा जिल्ह्यात विमा नाही, विमा आला पण पाच पाच हजार भेटला लोकांना, ज्या लोकांना पन्नास हजार पाहिजे होता लोकांना पाच हजार भेटला.
काय वाटतं वीस ला मतदान पार पडेल, तेवीसचा निकाल काय पाहायला मिळेल बुलढाण्यात?
जयश्रीताई शेळके विजय विजयी होणार.
जयश्रीताई शेळके. यानंतर अजून नवतरुण युवक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा, यावेळेस एक नवतरुण युवक म्हणून काय वाटतं, तरुणांचा कौल कुणाच्या बाजूने पाहायला मिळतोय?
वन साइड आहे जयश्रीताई शेळके, वन साइड आहे.
जयश्रीताई शेळके वन साइड असं का वाटतं?
कारण जयश्रीताई शेळके एम I D C वरती बोलल्यात आणि बेरोजगारीवर, बेरोजगारी हटणार इथली आणि जो विकास आहे तो हळूहळू होईलच.
विकास हळूहळू होईल.
हो.
एकंदरीत या ठिकाणी अनेक जण सांगतायत, तू सांगतोय की वन साइड होतंय, भरपूर जण बोलतायत की चुरशीची लढत पाहायला मिळेल, परंतु तुझ्या याने तेवीसचा निकाल काय राहील पाहायला?
तेवीसचा निकाल जयश्रीताई शेळकेच आहे, कारण लोकांना आता जयश्रीताई शेळकेवर जरा जास्त फोकस चालू आहे सगळं.
जयश्रीताई शेळके कशा पद्धतीचा प्रतिसाद या मोताळा परिसरात या ठिकाणी मिळतोय जयश्रीताई शेळके यांना?
चांगला आहे, जिकडे तिकडे त्यांचाच अं, प्रचार आणि चांगलं लोकांच्या तोंडातून पण ऐकतो की जयश्री शेळके जरा जास्त धाव आहे.
जास्त हवा आहे.
हो.
एकंदरीत जनतेचा कौल या ठिकाणी कुणाच्या बाजूने आहे, ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनतेचा जनमत कुणाच्या बाजूने आहे हे आपण जातो जाणून घेत घेत आहोत आणि या प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत की जनमत या विधानसभा मतदारसंघात कुणाच्या बाजूने पाहायला मिळत आहे. बुलढाण्यात सध्या विधानसभेचं वारं चांगलंच वाहू लागलेलं आहे, दोन्हीकडनं देखील प्रचाराचा धूमधडाका या ठिकाणी सुरू झालेला आहे. काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार आणि तुमच्या मनातील आमदार कोण?
अं, आमच्या मनातील आमदार संजूभाऊ गायकवाड.
काय वाटतं अजून या मतदारसंघातील कोणते प्रश्न महत्वाचे आहेत?
संजय भाऊ आले त्यावेळेसपासून विकासच आहे. या याच्या अगोदर कोणत्याच आमदाराने एवढा विकास करेल नाही, तर या पहिल्या संजयभाऊ गायकवाड यांनी एवढा विकास केला.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की ते बाजी मारतील?
हा, संजय भाऊच येतील.
काय वाटतं बाबा, यावेळेस बुलढाणा विधानसभा मतदारसंघात कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतोय, कोणत्या उमेदवारामध्ये या ठिकाणी फाईट पाहायला मिळते आहे आणि यावेळेस कोण बाजी मारणार, काय वाटतं?
अ, बाजीची अपेक्षा मशालची आहे, कारण दहा वर्षात या सरकारनं कामं शेतकऱ्याच्या हिताचे काहीच नाही केले. कंट्रोल फुकट पाच किलो माणशी मिळून राहिलं, फक्त तेवढेच लोक आनंद व्यक्त करतात. बाकी शेतकऱ्याचा टोटल आत्महत्याच प्रवृत्त या सरकारनं केलं, गरिबाला काहीच नाही. आणि लिडरशिपमध्ये उद्योगधंदे, ठेकेदारी, त्यांच्या मुलाले सगळ्याला अशा सबसिड्या गव्हर्नमेंट त्याचं चालू आहे. आंदोलन आमचे कामं होत नाही गरिबाचे. नापिकी झाली, आताही शेतात गारा आहे, अजून कोणी सर्वेअर आला नाही, तहसीलदारकडून ऑर्डर नाही, कुठूनच नाही. मग नेत्याचा यांच्यावर कंट्रोलच नाही आहे आमदार खासदाराचा. याच्यामुळे हा तालुका मागासवर्गीय गडचिरोलीसारखा टाकण्यात येत आहे, असा माझा विषय आहे शेतकऱ्याचा म्हणून. बाकी या सरकारबद्दल नाराजी आहे आपली. केंद्रात भाजप जरूर आहे, पण महाराष्ट्रात काँग्रेस सरकार पाहिजे.
शेतकऱ्याचे अजून कोणते प्रश्न या ठिकाणी?
शेतकऱ्याचा मालाला हमीभावच नाही ना. स्वामीनाथन आयोग जो लागू केला तो पाशा साहेब काय म्हणते, नुसतं वरच्या लेवलला सांगते की सोयाबीनची पेंड विकल्या गेली तर भाव वाढीन शेतकऱ्याचा. मग तुम्ही सरकार कशासाठी आहे? करोडो अब्ज खर्च करता इलेक्शनसाठी, हाच निधी खेळोपाळ्यानं वर्ग करा ना, रोड बनवा, पाणी टाकी, तुमच्या या इतर खर्च बचत करा, लोकांना पाचशे रुपये पगार ॲडव्हर्टाईजचा आणि हॉटेलावर जेवण, हे पैसे जर इन्व्हेस्टमेंट गरिबासाठी केले, आज गरीब सुखी आहे, महाराष्ट्र सुखी होते.
काय वाटतं यावेळेस बुलढाण्यात कोण बाजी मारणार?
बुलढाण्यात परिवर्तन आहे.
परिवर्तन.
हा, महाविकास आघाडी येणार आहे निश्चित.